नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गौरी आगमन स्पेशल शेपूची भाजी आणि बाजरीची भाकरीची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गौरी आगमना दिवशी शेपूची भाजी आणि बाजरीची भाकरी नैवेद्यासाठी केली जाते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पेंडी शेपूची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हे आपण एका खलबत्त्यात घेऊन थोडंसं चवीप्रमाणे मीठ घेऊन ते जाडसर कुटून घेऊया अशा प्रकारे. हे बघा, आता कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून कुटून घेतलेली मिरची आणि लसूण घालून 1 मिनिटभर परतून झालं की कापून घेतलेली शेपूची भाजी घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं याला चांगली वाफ बसून देऊया आणि ह्याच्यातील पाणी आटेपर्यंत शिजून देऊया. 10 मिनिटं झालेली आहेत आणि भाजीसुद्धा आपली पूर्ण शिजलेली आहे, पाणीसुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे. भाजी आपली तयार आहे. आता आपण भाकरी करून घेऊया. भाकरीसाठी मी इथे परातीमध्ये पीठ चाळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण चांगलं पीठ मळून घ्यायचं, एक गोळा तयार करून घ्यायचा आणि परातीत पीठ चाळून त्याच्यावरती भाकरी पातळ अशी भाकरी थापून झालेली आहे. तव्यामध्ये आता आपण भाकरी टाकूया आणि वरून त्याला पाणी लावायचं. भाकरीला पाणी लावलं की लगेच भाकरी पलटी मारायची नाही, पाणी त्याच्यावरचं पूर्णपणे सुकून द्यायचं आणि मग भाकरी पलटी मारायची. मीडियम गॅसवरती भाकरी एका साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची. एका साईडने भाकरी आपली पूर्ण भाजलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडने गॅसवरती भाकरी भाजून घेऊया. बघा, मस्त अशी टमटमीत आपली भाकरी फुगलेली आहे. भाकरी तयार आहे आणि भाजी सुद्धा तयार आहे. आता हा नैवेद्य आपला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.